धन्यवाद अध्यक्ष महोदय. औचित्याच्या मुद्द्यानिमित्त माढा तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थ्यांची संख्या सव्वीस टक्क्यानं घटली आहे.
सर, ह्यातले काय यादी राहिली का बघा. आता ह्यातलं कोण राहिले का बघा.
दोन हजार एकवीस बावीसच्या तुलनेत सोळाशे विद्यार्थी त्या ठिकाणी कमी आहेत आणि दोनशे त्र्याण्णव शाळा माझ्या मतदारसंघात त्या ठिकाणी जिल्हा परिषद आणि शासनाच्या सरकारी आहेत, परंतु तिथल्या खोल्यांची अवस्था खूप धोक्यादायक इमारती झाल्यात, तिथं सुविधा उपलब्ध नाहीत, वॉशरूम नाहीत आणि दर्जेदार शिक्षण मिळत नसल्यामुळे ही संख्या त्या ठिकाणी दिवसेंदिवस घटत आहे.
आता सागर साहेब हात वर करतायत.
तर याच्यावरती सरकारनं उपाययोजना तातडीने करणं आवश्यक आहे. आज आपले शाहीर बाण्यातून अन्यायाविरुद्ध लढा देणारे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची पुण्यतिथी आहे, त्यानिमित्त नम्र अभिवादन करतो व या सभागृहाला विनंती करतो की अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न देण्यासाठी हे सभागृहाने केंद्र सरकारला शिफारस करावी आणि अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवे जन्मसापा शताब्दी असल्यामुळं अहिल्यादेवी होळकर यांना देखील त्या ठिकाणी भारतरत्न देण्याची शिफारस या सरकारने करावी ही विनंती करतो.
आई देतो मी, देतो. सगळेच अंगावर आलं कसं काय? देतो ना. आता सागर देतो, मग प्रमोद देतो.